नमस्कार, मी मंदिरा आणि आपण पाहताय लाईव्ह महाराष्ट्र न्यूज. बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूयात बातमी सविस्तर.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील ग्रामस्थांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेवर नियमित पाणी पुरवठा व्हावा व पेयजल योजनेच्या कामामध्ये झालेल्या दिरंगाई व निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी या मागणीसाठी घागर मोर्चा व धरणे आंदोलन केलं. यावेळी पट्टणकोडोलीचे श्री कृष्णात मसूरकर उपसरपंच यांनी जिल्हा परिषद प्रशासनास कडक शब्दात जाब विचारला व काही सकारात्मक निर्णय झाल्याशिवाय गावाकडे जाणार नाही आणि सविस्तर निवेदन धरणे आंदोलनाच्या ठिकाणी येऊन स्वीकारावे असे सुनावले. या धरणे आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवणाऱ्या प्रतिष्ठित नेते मंडळीमध्ये हातकणंगलेचे विद्यमान आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुनील मि मिणचेकर, जिल्हा परिषद सदस्या सौ वंदना मगदूम, वहिनी विजय भोजे, विरोधी पक्षनेते जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती सदस्य प्रवीण जनगोंडा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सहकार सेलचे जिल्हाध्यक्ष शिरीष देसाई, स्वाभिमान शेतकरी संघटनेचे राज्य सचिव रमेश भोजकर, आर पी I तालुका उपाध्यक्ष अनिल कांबळे, सरपंच विजया जाधव, उपसरपंच कृष्णात मसूरकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, मनसे शहरप्रमुख रवी आडके, मल्हार सेनेचे लक्ष्मण पुजारी व छोटा आंदोलक कुमार सम्राट पोपटराव कांबळे यांच्यासह अजूनही बरीच मान्यवर मंडळी उपस्थित होती. त्याचबरोबर बहुसंख्येने महिला व ग्रामस्थ सहभागी झाले होते. सहा वर्ष रखडलेल्या पेयजल योजनेच्या बाबतीत ही योजना पूर्ण होऊन गावाला मुबलक पाणी मिळावे यासाठी आज ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी जे आंदोलन घेतले, यात विशेष करून उपसरपंच कृष्णात मसूरकर यांनी आपले राजकीय जीवन पणाला लावून गावच्या हितासाठी जी भूमिका घेतली त्यामुळे ग्रामस्थांमध्ये ते कौतुकास पात्र ठरले आहेत.
लोकवर्गणीची चालू करण्यात आली होती. सहा वर्षे झाली, आम्ही कमीत कमी अठरा ते वीस वेळा कॉर्डिनेशन मिटिंग घेतलेल्या होत्या. यामध्ये ह्या सर्वांनी आम्हाला कमिटमेंट दिली होती. प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, सर्वांनी कमिटमेंट दिली होती की आम्ही तीन महिन्यामध्ये योजना पूर्ण करू. ॲक्च्युली डेडलाईन ह्याचं अठरा महिन्याचा पिरियड असून सुद्धा पेयजल योजना पट्टणकोडोलीकरांच्या पत्त्यावर पडली नाही किंवा अजूनही रखडली आहे. यासाठी लागणारे पाईपलाईनची खोदाई ही निकृष्ट दर्जाची झाली, ही मेन रस्त्यातून करण्यात आली. त्यामुळे माझ्या गावाचे झालेलं जे नुकसान, जे काही रस्त्यांची झालेली चाळण ही पूर्णपणे इतकी वाईट आहे की आज पट्टणकोडोलीकरांना पट्टणकोडोलीमध्ये पै पाहुणे बोलवायला सुद्धा अडचण वाटते, कारण इतकी आमची दुर्दशा झालेली आहे. आणि एवढं असून सुद्धा अठरा महिन्याचा डेडलाईन असून सुद्धा माननीय तत्कालीन पाणीपुरवठा मंत्री सदाभाऊ खोत यांना कमिटमेंट लिखित दिली असताना सुद्धा ठेकेदार आणि हे सुस्त प्रशासन आमची पाणीपुरवठा योजना पूर्ण करण्यासाठी प्रचंड दिरंगाई करत आहे. ह्या मागे गौडबा गौडबंगाल काय माहीत नाही, या ठेकेदाराला का पाठीशी घातले माहीत नाही. मूळ ठेकेदार वेगळा आहे, उपठेकेदार वेगळा आहे आणि हे प्रशासन मुद्दामून उपठे ठेकेदाराच्या मर्जीतली तिथली शासकीय यंत्रणा तिथं बसवून हातकणंगलेची पाणीपुरवठा योजना राधानगरीला वर्ग करून त्याच्यावरती मॉनिटर म्हणून तिथले तत्कालीन कराडराव साहेब, ज्याचं या ठेकेदाराबरोबर संगनमत आहे, ज्याचं त्याचं साटलोट आहे, या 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 अधिकाऱ्यांकडे परत वर्गीकरण करून आमच्यावरती हे प्रशासन पूर्णपणे अन्याय करतंय. आमची एकच मागणी आहे, सहा.